नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी तुम्हाला आज कांदा काढण्याची योग्य पद्धत सांगणार आहे. हे पहा, मी मागल्या वेळेस व्हिडिओ टाकला होता कांदा आणि ऊस एकत्र लागवड पद्धत. तर हे कांदे अशा प्रकारे मोठे झालेले आहेत. पाऊस खूप लागल्यामुळे कांद्याची वाढ नीट झालेली नाही आहे. पाणी खूप होतं याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता, हे कांदे आहेत आमच्या शेतामधील. छोट्याशा व्हिडिओला लाईक करा, खूप खूप प्रेम द्या, सबस्क्राईब करा चॅनल. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब पण करा चॅनलला. जर कोणी शेतकरी हा व्हिडिओ बघत असेल तर नक्की सबस्क्राईब करेल चॅनल. तर तुमच्या हे बघा, नासाडी खूप झालेली आहे कांद्याची. पाऊस लागल्यामुळे जास्त खराब झालेले आहेत मोठमोठाले कांदे. हे बघा, वास खूप घाण येतो नासलेल्या कांद्याचा. वॅक्षी. तर आम्ही हे कांदे ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरलेले होते, म्हणजे हातावर लावलेले नव्हते हे कांदे. कुठे बारीक कुठे मोठे, कुठे बारीक कुठे मोठे. मळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात, गुलाब साई सोई मोगरा फुलवीत. मळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात.